357 कोटींच्या विकास कामांचे लोकर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जिल्ह्यात 357 कोटींच्या विकास कामांचे लोकार्पण करण्यात आले. कार्यक्रमाला पालकमंत्री संजय राठोड, आदिवासी विकास मंत्री डॉ. अशोक उईके, महसूल मंत्री चंद्रशेखर, खासदार संजय देशमुख यांच्यासह आमदार व अधिकारी उपस्थित होते. ज्या प्रकल्पांत वसतिगृह, दवाखाने व प्रशासकीय इमारतींचा समावेश आहे. सौर कृषी वाहिनी योजनेतून 14,000 दिवसा 12 तास वीज लागली असून डिसेंबर 2026 पर्यंत सर्व लाभ आहे. झालेल्या नुकसानीबाबत मदतीची हमीही मुख्यमंत्र्यांनी दिली. कार्यक्रमात अनुकंपा नियुक्त्या, बियाणे सहाय्य तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी महिलांना प्रमाणपत्रे देण्यात आली. तसेच आदी कर्मयोगी अभियानाचा शुभारंभ करून आदिवासी समाजाच्या विकासाला देण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. हजारो नागरिकांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात नेत्यांचा सत्कार करण्यात आला.
आश्वस्त करतो, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्या प्रत्येक शेतकऱ्याला राज्य सरकार पूर्ण मदत करेल. आणि घरांचं नुकसान झालंय त्यालाही आम्ही मदत करू, शेतीचं नुकसान झालंय त्यालाही मदत करू, जनावरांचं नुकसान काही ठिकाणी झालंय त्यालाही सगळी मदत करू. सर्व प्रकारची मदत आता पंचनामे आमच्याकडे येतात, ते सगळे आले की आम्ही ही मदत तात्काळ आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करू, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. आज आपण काही महत्त्वाच्या प्रकल्पाचं उद्घाटन देखील केलं आहे. विशेषतः जवळपास 289 कोटी रुपयाचे प्रकल्प, ज्यामध्ये शाळा आहे, हॉस्टेल आहे, दवाखाने आहेत, वेगवेगळ्या शासकीय इमारती आहेत आणि यासोबत एक अत्यंत आपला महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मोफत आणि दिवसा 12 तास वीज द्यायची हा आपल्या सरकारने निर्णय घेतला आणि त्याकरता आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली. यवतमाळ जिल्ह्याने.